एक निसर्ग संपन्न असलेला सिंधुदुर्ग जिल्हा, पर्यटनाच्या दृष्टीने अव्वल असलेला सिंधुदुर्ग जिल्हा सध्याच्या शिंदे सरकारच्या माध्यमातून आणि दीपकभाईंच्या आशीर्वादाने मायनिंगग्रस्त झालेला, प्रदूषित झालेला हा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून याची ओळख होईल अशी भीती निर्माण झालेली आहे. आता या सर्वाचा जर शोध घेतला तर यापूर्वी दीपकभाई आम्हाला सांगायचे की इथली जमीन विकली आणि निवडणुकीचा खर्च केला, तिकडे जमीन विकली आणि निवडणुकीचा खर्च केला, असं प्रत्येक वेळेला सांगायचे. आता थोडंसं जर लक्ष घातला तर या आजगाव नावाचा जो गाव आहे, आजगावला दीपक वसंत केसरकर यांच्या नावाचा सातबाराच आता लोकांना सापडलेला आहे. हा सातबारा आहे. आता हे दीपक वसंत केसरकर म्हणजे आपले शालेय शिक्षण मंत्री आणि या विधानसभेचे आमदार दीपक केसरकरच असतील असे खात्री शंभर टक्के आहे. त्यामुळे स्वतःच्या जमिनीचं सोनं करायचं आणि इतरांच्या जमिनीची धुळधाण करायची, इतरांच्या जमिनी इतरांचं जीवन उद्ध्वस्त करायचं, हे कपट कारस्थान आता दीपकभाई केसरकरांच्या माध्यमातून सावंतवाडी तालुक्यामध्ये सुरू झालेलं आहे. खास करून आजगाव, धाकोरा, नानोस, मळेवाड, आरवली, सोनसुरे या सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यातील असे जवळजवळ पहिल्या दहा ते बारा गावांमध्ये मोठमोठ्या मायनिंगचे प्रोजेक्ट आणायची सुरुवात माननीय दीपकभाई केसरकर यांच्या मतदारसंघामध्ये जशी झाली, हे काही महिन्यापासून सुरू होतं, पण आम्ही ते होऊ दिलं नव्हतं. आम्ही त्याला दाबून ठेवलं होतं, किंबहुना रद्द करण्याच्या त्या मागणीच केली होती. पण जसं आत्ताच्या दहा ते बारा गावामध्ये मायनिंग होते, तसंच मालवण तालुक्यातील चिंदर आणि आजूबाजूचे जे गाव आहेत त्या गावांमध्ये सुद्धा सिलिका मायनिंग ही सुद्धा प्रस्तावित झालेली आहे.
एकदा सावंतवाडीला त्यांचा सर्वे चालू झाला की मग भविष्यामध्ये मालवण तालुक्यामध्ये सुद्धा सिलिका मायनिंगचा सर्वे चालू होईल. मालकांची परवानगी असो नसो, जमीन मालकांनी जमीन देवो अथवा न देवो, ग्रामपंचायतीने परवानगी देवो अथवा न देवो, ह्या ज्यांना ज्यांना मायनिंगचे ठेके दिलेले आहेत या गावांमध्ये, त्या सगळ्या मायनिंगवाल्यांना शासनाने आपले दरवाजे पूर्णपणे उघडे करून दिलेले आहेत. ग्रामपंचायत किंवा स्थानिक ग्रामसभा किंवा जमीन मालक यांच्या परवानगीची पर्वा न करता तुम्ही डायरेक्ट ड्रोन सर्वे चालू करा आणि एकदा का ड्रोन सर्वे झाला की मग ह्या संपूर्ण भविष्यामध्ये सावंतवाडी तालुका, दोडामार्ग तालुका, वेंगुर्ला तालुका आणि मालवण तालुका हे मायनिंगग्रस्त तालुके म्हणून भविष्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील.